दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मागील वर्षभरापासून अनेक नागरिकांचे मोबाईल चोरीला अथवा गहाळ झाल्याच्या तक्रारी दाखल करण्यात आल्या. आता पनवेल शहर पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या नेतृत्वात पनवेल पोलिसांनी मोठे यश संपादन केले. केंद्रीय इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर नावाच्या पोर्टलच्या सहाय्याने जवळपास 67 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. या मोबाईलची किंमत जवळपास 18,38,000 पेक्षा जास्त आहे. नुकताच पोलिसांच्या वतीने मूळ मालकांना मोबाईल फोन परत देण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पनवेल शहर पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी नागरिकांना असे आवाहन देखील केले की आपला अधिकृत मोबाईल वापरावा. कमी पैशाच्या लालसेने कोणाकडूनही सेकंड हँड फोन विकत घेऊ नये. हा तुमच्या समस्या वाढवू शकतो.
IR central equipment identity register नावाचं जे पोर्टल उपलब्ध करून दिलं आहे, त्याचा उपयोग करून आमचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे API Pawar, PSI Labade आणि विशेषत्वाने विशाल दुधे, जे आमचे पोलीस अंमलदार आहेत, विशाल दुधे, वैभवचं काय नाव? वैभव शिंदे DCP ऑफिसचे आणि दुसरे प्रवीण, हां, प्रवीण पाटील, या तिघांनी मिळून याच्यामध्ये खूप मेहनत केली आणि प्रत्येक एक एक मोबाईल अख्ख्या देशभरातून ते मोबाईल रिकव्हर केलेले आहेत. म्हणजे देशातलं असं कुठलं राज्य नसेल की तिथून आम्ही मोबाईल रिकव्हर केले नाही. काही मोबाईल तर प्रत्यक्ष तिथं जाऊन रिकव्हर केलेत आणि काही वेळा बऱ्याच इनोसंट लोकांच्या हातात ते मोबाईल पोहोचलेले होते, तर त्यांना मेसेज दिल्यानंतर त्यांनी कुरिअरने सुद्धा आम्हाला मोबाईल परत पाठवून दिलेले आहेत. तर ते संपूर्ण मोबाईल आज सगळ्या नागरिकांना परत देताना आम्हाला आनंद होतो आहे. आणि ही जी योजना आहे ही माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशाने ही कंटिन्यू सुरूच राहणार आहे. रोजच्या रोज जे मोबाईल असतील त्याच्यामध्ये हे वर्कआउट चालूच राहील. आणि पनवेल नवी मुंबईमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनने अशा प्रकारे काम केलेलं आहे. काही ठिकाणी तर यापेक्षाही जास्त संख्येने मोबाईल परत करण्यात आलेले आहेत. तर आज त्या नागरिकांना हा संपूर्ण मोबाईल परत देण्याचा हा कार्यक्रम आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने आज पार पाडित आहोत.
एकूण किती मोबाईल आहेत आणि याची किंमत काय आहे?
एकूण 67 मोबाईल आहेत आणि किंमत आहे 18,38,348 रुपये.
तर दैनंदिन जीवनात मोबाईल खूप अत्यावश्यक.
सगळ्यांनी आनंद व्यक्त केला आहे काही ठिकाणी, परंतु आमची एक चूकही लक्षात आलेली आहे की थोडासा त्याला उशीर झालेला आहे आणि मोबाईल रिकव्हर केल्यानंतर परत द्यायचाही आता आम्ही दर 15 दिवसांनी कुठलाही कार्यक्रम न घेता मोबाईल आल्याबरोबर त्याच दिवशी आम्ही ते त्यांना परत करण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि लवकरात लवकर म्हणजे तुमचा डाटासुद्धा तुम्हाला रिट्रीव्ह करायला सोयीचं होईल आणि मोबाईलमधले कुठलंही नुकसान होणार नाही, या दृष्टीने आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.